मिरजेत मंगळवार पेठेत चर्चजवळ पूर्ववैमनस्यातून झालेल्या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी गणेश निहाल कलगुटगी वय 26, चेतन कलगुटगी, अमीर फौजदार आणि सूरज कोरे या 4 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य संशयित आरोपी गणेश कलगुटगी याला अटक केली आहे. त्याला गुरुवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. वडर गल्लीत तरुणांच्या जुन्या वादातून बुधवारी दुपारी 1:30 वाजता फिर्यादी रोहित कलगुटगी यांच्यावर गावठी पिस्तुलातून गोळीबार करण्यात आला. चर्चजवळ वैभव यादव यांच्या सलून दुकानात रोहन कलगुटगी राहणार वडर गल्ली मिरज आणि विकी कलगुटगी हे दोघे केस आणि दाढी करण्यासाठी बसले होते. यावेळी गणेश कलगुटगी आणि त्याचे साथीदार तेथे आले. गणेश आणि त्याच्या साथीदारांनी रोहन या शिवीगाळ करीत काठ्याने हल्ला चढवला. यावेळी गणेश कलगुटगी यांनी गावठी पिस्तुलातून रोहन याच्यावर गोळी झाडली. मात्र रोहन याने गोळी चुकवल्याने तो बचावला. ही गोळी रस्त्यावर आदळली. रोहन यांनी हल्लेखोरांना प्रतिकार केल्यानंतर सर्वांनी तेथून पलायन केले. गोळीबाराच्या आवाजामुळे रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे मंगळवारपेठ परिसरात दहशत निर्माण झाली होती. पोलिसांनी तातडीने कारवाई करत गणेश कलगुटगी याला अटक केली आहे.